महाराष्ट्रातला सर्वात मोठा लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्वात पहिलं मतदान इथं झालेलं आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे. आपल्यासमोर येतात दोघंही ज्येष्ठ नागरिक आहेत, साताऱ्यातलेच आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून येऊन घेऊया की ते कशा पद्धतीनं लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झालेले आहेत. अं, काका, काय सांगाल? पहिलंच मतदान केलेलं आहे, बरोबर सकाळी सातच्या ठोक्यावर मतदान केलेलं आहे.
आम्ही प्रत्येक वेळेला सात वाजता येतो आणि मतदान करून जातो, त्यामुळं आमची ड्युटी लवकर संपते, म्हणजे गर्दी नसते आणि आम्हाला काही जास्त वेळ उभं राहता येत नाही, त्यामुळे हे आम्हाला बरं वाटतं.
बर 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 बर. अं, काय विचार करून मतदान करताय? अं, म्हणजे मतदान करताना नेमके कुठले विचार आपल्या डोक्यात आहेत?
चांगल्या उमेदवाराला जो आपल्यासाठी करतो काम किंवा हिंदू.
बर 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 ओके, बर, ठीक आहे.
<laughs>
अं, हे असेल, तुम्ही काय सांगाल? मतदान केलं, काय काय सांगाल, काय भावना आहेत नेमक्या तुमच्या?
म- म- मतदान आम्हाला योग्य वाट वाटतं. आम्ही दरवर्षी हे करतो, कधीच बुडवत नाही.
बर बर
मुद्दाम आम्ही थांबलो त्याच्यासाठी.
अच्छा. अं, सकाळी सात वाजता मतदान केले, तुम्ही जनतेला काय सांगाल अं, की आता मत
त्यामुळे.
की या तुम्ही लवकर या, मतदान करा, मतदानाचा हक्क तुम्ही डावलू नका.
बर बर
हे एक पवित्र कर्तव्य आहे राष्ट्रासाठी.
अच्छा.
मग भले तुम्ही कोणालाही मतदान करा, पण मतदान करा आणि योग्य माणूस निवडून किंवा योग्य माणूस बघून त्याला मत द्या.
बर अच्छा.
म्हणजे आपला देशाचा आणि आपलाही उत्कर्ष व्हायला पाहिजे. त्या त्या दृष्टीनं मतदान पाहिजे की देशाचा देशाला काय त्याच्यापासून फायदा होईल हे जास्त बघितलं पाहिजे.
बरोबर. देशाचा तर विचार आहेच, परंतु सध्या महाराष्ट्रामधला अं, फार फार मोठे विषय आहेत, त्या दृष्टिकोनातनं अं, महाराष्ट्रातल्या लोकांना आपण काय सांगाल?
नाही नाही महाराष्ट्रातल्या लोकांनी सुद्धा विचार करून मतदान करायला पाहिजे, कारण महाराष्ट्र पुढे गेला तर देश पुढे जाणार, नाहीतर अवघड आहे.
ओके.
कारण महाराष्ट्र हा देशाचा एक मोठा भाग समजला जातो की ज्या योगे देशाला योगदान पुष्कळ मिळू शकतं महाराष्ट्राकडनं, त्यामुळं महाराष्ट्राची सुद्धा भरभराट होऊ शकते योग्य माणसाला हे करून.
तर अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी साताऱ्यामध्ये मतदानाचा बरोबर सातच्या ठोक्याला हक्क बजावलेला आहे. मतदानामध्ये लोकांना उत्साह दिसत आहे. आतमध्ये अनेक लोक आहेत, ते मतदानाचा हक्क बजावत आहेत.